नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज एक असा ए वेगळा विषय घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे, ज्याच्यावर मी माझं काव्य आणि भाष्य सादर करणार आहे. काही दिवसामध्ये, अगदी थोड्या दिवसामध्ये स्वायत्त संस्थेच्या नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायती यांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था ज्याला आपण म्हणतो. तर या निवडणुकीमध्ये अनेक महत्त्वाची पदं जनतेतून, लोकप्रतिनिधीमधून भरल्या जाणार आहेत. याच्यामध्ये नगराध्यक्ष असतील, महापौर असतील, नगरसेवक असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील. त्याच्यापैकी एका पदावर मी आज भाष्य करणार आहे आणि ते पद पद म्हणजे नगरसेवा नगरसेवकाचं अत्यंत महत्त्वाचं पद. आम्ही नोकरीत असताना या पदाशी आमचा संबंध यायचा आणि बहुतेक कर्मचारी आणि अधिकारी यांना पुढाऱ्यांचे फोन घ्यावे लागतात आणि मग ते फोन अनेक टोनचे असतात. हे फोन एकाच प्रकारचे नसतात, व्यक्ती तितक्या प्रकृती असतात. आता सगळेच पुढारी काही असे दबावाचे फोन करत नाहीत, परंतु बहुतांश काही पुढारी मात्र त्यांच्या भाषेमध्ये फोन करतात. आणि मग फोन दोन प्रकारचे असतात. एक काम करा म्हणून करतात, दुसरा फोन काम नका करू म्हणून करतात. <laughs> पुढारी तोच असतो, एकच, परंतु तो त्याच्या पार्टीचा माणूस असेल तर तो त्याचं काम करा म्हणून करतो आणि बाहेरचा असेल जाऊ द्या, द्या मागं टाका थोडंसं, काही गरज नाही एवढं लवकर करायची, असा म्हणून सुद्धा फोन येतो. पण फोन येतो एवढं मात्र नक्की. तर असा फोन करत असताना हे पद जे आहे ते थोडं वजनदार वाटलं पाहिजे का नाही, आहे का नाही? आता मी नगरसेवक बोलतोय म्हणल्यावर कसं वाटतं, शब्द सेवक येतो ना त्याच्यामध्ये, आहे का नाही? जनतेचे सेवक सगळेच आहेत, परंतु सेवक म्हणून घ्यायची लाज अशी वाटायली सध्या की आमच्या तलाठ्याचं आणि ग्रामसेवकाचं नाव बदललं आहे बघा. आता पहिलं तलाठी होतं आमच्या काळामध्ये नाव, परंतु आता तलाठी ह्या शब्दाचं नको वाटायला, ते शब्द कमीपणाचा वाटायला, आणि म्हणून त्या तलाठ्याचं ग्राम महसूल अधिकारी, वा काय नामकरण मस्त झालं आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला खरोखरच आनंद आहे. परंतु कर्तव्यसुद्धा तसंच पाहिजे प्रत्येकाचं, त्या नावाला शोभेल असंच. तसंच ग्रामसेवकाचं सुद्धा नाव बदललं आहे, ग्राम विस्तार अधिकारी किंवा ग्राम विकास अधिकारी.
असं नाव काहीतरी आहे ग्रामसेवकाचं. त्याच्यावरून मला प्रश्न पडला आणि हे काव्य आजचं तयार झालं तेच तुम्हाला ऐकविणार आहे. मी शासनाला विनंती केली आहे की जमलं तर एवढं कराच, सगळंच करायला लागलेत तुम्ही, जमलं तर एवढं कराच. ऐका काय म्हटलं मी ते. कंटाळवाण्या विश्रांतीनंतर लवकरच नप निवडणुका होणार आहेत. कंटाळवाण्या विश्रांतीनंतर लवकरच नप निवडणुका होणार आहेत. विकासाची सूत्रे प्रशासकाच्या ऐवजी लोकप्रतिनिधीकडे जाणार आहेत. तिकिटासाठी एवढे कुटाणे करून निवडणुकीला उभं राहावं लागतं. तिकिटासाठी एवढे कुटाणे करून मिळालं तर उभं राहावं लागतं आणि ज्याच्या घराचा कधी संबंध नाही त्याच्याही दारात जावं लागतं उभा राहिल्यावर प्रचाराला. नशिबाने लॉटरी लागली तरच निकालात विजयी ठरवलं जातं. नशिबाने लॉटरी लागली तरच निकालात विजयी ठरवलं जातं आणि अटीतटीच्या सामन्यात कुणाला थोडक्या मताने हरवलं जातं. आता तलाठी ग्राम महसूल अधिकारी झाला तर ग्रामसेवक ग्राम विकास अधिकारी झालाय. तलाठी ग्राम महसूल अधिकारी तर ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी झाला आहे. नगरसेवक मात्र पहिल्यापासून सेवक पदावरच राहिला आहे. हे आमचं दुःख आहे. चौका चौकात पोस्टर लावून थोडं तरी समाधान लाभतं का? एवढा खर्च करून चौका चौकात पोस्टर लावून थोडं तरी समाधान लाभतं का? आणि एवढ्या मोठ्या संविधानिक पदाला नगरसेवक नाव शोभतं का? सांगा बरं तुम्ही. आणि म्हणून नाव बदलण्याच्या या स्कीममध्ये हाही एक अनुशेष भरून काढा. नाव बदलण्याची सध्या स्कीम चालू आहे, नावं बदलण्याची. तर नावं बदलण्याच्या या स्कीममध्ये हाही एक अनुशेष भरून काढा आणि नर नगरसेवक पदाचं नाव बदलून प्रभाग अध्यक्ष करून टाका. नाव बदलण्याच्या या स्कीममध्ये हा एक अनुशेष भरून टाका आणि नगरसेवक पदाचं नाव बदलून प्रभाग अध्यक्ष नाव करून टाका. आवडली का नाही सूचना? काय गैर आहे याच्यामध्ये? जमलं तर करा एवढं, आणि आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.